तर नमस्कार, आजची भरती आपण बघणार आहोत बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामध्ये वसुली एजंट, एन्फोर्समेंट एजंट, जप्ती एजंट आणि इन्व्हेस्टिगेटिंग एजंट अशा बऱ्याचशा पदांसाठी भरती निघाली आहे. पदसंख्या तुर्तास नमूद केलेली नाही आहे, पण भरती पूर्णपणे ऑफलाईन असणार आहे. त्यामुळं आपल्याला याची अधिक माहिती आपल्याला जाहिरातीमध्येच मिळून जाईल. शैक्षणिक पात्रता देखील यामध्ये नमूद केलेली नाही आहे. फक्त नोकरीचं ठिकाण जे आहे ते अहिल्यानगर असणार आहे आणि अर्ज पाठवण्याचा पत्ता जो आहे तो बँक ऑफ महाराष्ट्र अंचल कार्यालय, अहिल्यानगर, गुरुकुल, लाल टाकी रोड, अप्पू चौक, अहिल्यानगर असा असणार आहे. आणि त्यामध्ये आपल्याला जी भरतीची तारीख आहे ती 1 एप्रिलपासून अर्ज सुरू झालेत आणि 19 एप्रिल याची शेवटची तारीख असणार आहे. आपल्याला 19 एप्रिलच्या अगोदर या भरतीसाठी अर्ज करायचा आहे. जाहिरात पहामध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं वसुली एजंट, एन्फोर्समेंट एजंट वगैरे असे जे डिलिव्हरी जे जे पदं आहेत तिथं तिथं दिसतील आपल्याला. त्यानंतर आपल्याला 2025-26साठी सूचीबद्ध म्हणजे एम्प्लॉयमेंट करण्याची पात्र इथं त्यांनी सांगितलेलं आहे. बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये 19/4/2025 रोजी दुपारी 4 वाजेपर्यंत अर्ज सादर करावेत. पात्रता आणि इतर तपशिलासाठी कृपया खालील पत्त्यावर संपर्क साधा. तिथे ईमेल ID आणि खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, फोन नंबर, त्यावर क्लिक करून आपण भरतीची अधिक माहिती घेऊ शकते. कारण याच्या डिटेल्स इथं पेपर डिक्लेरेशन असल्यामुळे त्यामध्ये त्यांनी एवढेच डिटेल्स दिले आहेत. जर आपल्याला नोकरीच्या माहिती म्हणजे नोकरीबद्दल माहिती घ्यायची असेल तर आपण खाली दिलेल्या या नंबरवरती क्लिक करावं. व अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या Nokari Baghaच्या व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच भरतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्याला बघता येतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.